देशाचा 75वा भारतीय प्रजासत्ताक दिन जिल्हा_नेहरू स्टेडियम येथे उत्साहात साजरा करण्यात आला. 26 जानेवारी शुक्रवारी सकाळी विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रीय ध्वजला मानवंदना देण्यात आली. यावेळी शहर पोलीस, ग्रामीण पोलीस, SRP, home guard, NCCसह अनेक प्लाटून वतीने मानवंदना देण्यात आली. तर अनेक शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केलेत. या कार्यक्रमात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा मोमेंटो, प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. भारतीय प्रजासत्ताकच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांच्या हस्ते पंडित जवाहरलाल नेहरू स्टेडियममध्ये आयोजित मुख्य सोहळ्यात ध्वजारोहण करून तिरंग्यास मानवंदना देण्यात आली. यावेळी विभागीय आयुक्त यांनी उपस्थित सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. जगातील सर्वात मोठी व यशस्वी लोकशाही म्हणून भारताचा जगभर गौरव होतो. ही संविधानाची ताकद आहे आणि येथील नागरिकांच्या सौहार्द, सहिष्णुता व बंधुभावाचे ते गमक आहे. नागरिक म्हणून आपले कर्तव्य पाळून ही लोकशाही अधिकाधिक बळकट करण्याचा संकल्प आपण सर्वांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त करूया, असे आवाहन विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी केलेत.
74वा वर्धापन दिन हर्ष व उत्साहात साजरा करत आहोत. या निमित्ताने मी सर्व शहीदांना आणि महापुरुषांना विनम्र अभिवादन करते. उपस्थित सर्व स्वातंत्र्य सैनिक, मातृभूमीसाठी शहीद वीरांचे पूजनीय कुटुंबीय व आपणा सर्वांना या मंगल दिवसाच्या मनापासून शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक चिरायू होवो. आपणा सर्वांना पुनश्च शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra.
या कार्यक्रमात जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, पोलीस अधीक्षक विशाल आनंद सिंगुरी, राज्य राखीव पोलीस दलाचे समादेशक राकेश कलासागर, मनपा आयुक्त देविदास पवार यांच्यासह अनेक विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सुरुवातीला राष्ट्रध्वजवंदन, राष्ट्रगीत व राज्यगीत यावेळी सादर करण्यात आले. विभागीय आयुक्तांनी मैदानावर जीपमधून फेरी मारून पोलीस, विविध सुरक्षा दल व विभागाच्या पथकांचे निरीक्षण केलेत. त्यांच्या हस्ते विविध गुणवंत अधिकारी व कर्मचाऱ्यांना यावेळी गौरविण्यात आले. मुख्य समारंभस्थळी अतिथींच्या हस्ते पुरस्कारार्थींना पुरस्कृत करण्यात आले. यामध्ये पोलीस अंमलदार प्रवीण दादाराव आखरे यांनी पोलीस जलतरण केंद्र येथे पाण्यात उभे राहण्याच्या उपक्रमाची नोंद India Book of Record, Asia Book of रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले.
माजी जिल्हा समादेशक सरदारसिंग शर्मा, जिल्हा मार्गदर्शक हरीश ढाकुलकर, जिल्हा RSP अधिकारी आनंद मधुकर महाजन, जिल्हा समादेशक सागरसिंग प्रतापसिंग कणकुरे यांना वाहतूक सुरक्षेबाबत युवकांमध्ये जनजागृती निर्माण करून मार्गदर्शन करीत असल्याबाबत सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. होमगार्ड जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे नायक अजय भाऊरावजी आसोले यांना आपत्ती व्यवस्थापनामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. सैनिक कल्याण विभागामार्फत सशस्त्र सेना ध्वजदिनी निधी संकलनामध्ये केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल जिल्हाधिकारी सौरभ कटियार तसेच जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी आशिष बिजवल यांना सन्मानित करण्यात आले. amravati जिल्ह्यांतर्गत नगर परिषद अंजनगाव सुर्जी तथा इतर नगर परिषद, नगरपंचायत कार्यक्षेत्रात वेळोवेळी उद्भवलेल्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये उल्लेखनीय कामगिरीबद्दल अंजनगाव सुर्जी नगर परिषदेचे अग्निशमक अधिकारी संदेश विश्वनाथ जोगदंड यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच दंतचिकित्सक डॉक्टर सय्यद अब्रार ग्रामीण व शहरी भागातील गरजू व गोरगरीब नागरिकांना माफक दरात दंतवैद्यकीय सेवा पुरवितात. त्यांच्या या समाजकार्याचा सन्मान म्हणून सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमातील परेडचे पथसंचलन पोलीस उपविभागीय अधिकारी परेड कमांडर डॉक्टर निलेश पांडे यांनी केले. पथसंचालनालयामध्ये नक्षलग्रस्त भागामध्ये कायदा व सुव्यवस्था राखणाऱ्या राज्य राखीव पोलीस बलगट, पोलीस आयुक्त amravati शहर पोलीस पथक, amravati शहर व ग्रामीण महिला तक्रार निवारक पथक, पोलिसांना बंदोबस्तात सहकार्य करणारे गृहरक्षक दल पुरुष, शहर वाहतूक पथक, गृहरक्षक महिला दल, NCC unit पथक, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या महिला सक्षमीकरणावरील तसेच महिला बालविकास विभागाचा चित्ररथ, जिल्हाधिकारी कार्यालयातील निवडणूक विभागाचा चित्ररथ, परिवहन महामंडळाचा चित्ररथ यासह स्कूल ऑफ स्कॉलर्स स्काउट पथक, Takhatmal English school, Deepa English primary school, Zilla Parishad girls व boys high school, Holy Cross Marathi primary school, RSC Asmita Vidyalaya, Holy Cross girls high school, SRPF band पथक, डायल 112 वाहन, जलद प्रतिसाद पथक, मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन, अग्निशमक वाहन, दंगा नियंत्रण वर्ज वाहन, वरुण वाहन पथक यांनी पथमार्गावर संचलन केलेत.
डायल 112.
या क्रमांकावर फोन केल्यास आपल्याला कोणतीही मदत तात्काळ मिळते. नेतृत्व करतायत कमांडर संजय देशमुख आणि चालक आहेत राजेश धावडे. जलद प्रतिसाद देणारा पथक QRT पथक, चालक अताउल्ला नसीमुल्ला खान आणि मानवंदना देत आहेत Sachin More. Mobile forensic van Amravati शहर, न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा, चालक आहेत संतोष रौराडे आणि मानवंदना सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वावरकर. त्यानंतर आहे दामिनी पथक, amravati शहरामध्ये महिलांना सुरक्षा व मदत करण्याकरता पद्मावती ठाकरे, अपेक्षा आगरे, अश्विनी भोंडे, दीपाली काळे आणि मनीषा गजबे यांच्या नेतृत्वात. सोबत वाहन चालक आहेत प्रेमकुमार यादव. शहरात नेमलेल्या ठिकाणी गस्त घालून गुन्हेगारावर नजर ठेवण्याचं काम हे दामिनी पथक करतं. आपत्कालीन हेल्पलाईन 112. चालते फिरते मोबाईल CCTV van, सर्वत्र नजर ठेवणारे कॅमेरे या वाहनावर लावलेले आहेत. वाहन चालक वैभव कोंडे आणि मानवंदना अनिकेत वानखडे. शहरात आग लागल्यास तात्काळ मदत करून परिस्थिती नियंत्रणात आणणारं महानगरपालिकेचं अग्निशामक वाहन, चालक फाईक खान पठाण, मानवंदना उपकेंद्र प्रमुख सय्यद अनवर आणि फायरमॅन शिवा आरे आणि योगेश ठाकरे यांच्या नेतृत्वात अग्निशामक वाहन. वज्रवाहन दंगा नियंत्रण पथक, इलेक्ट्रॉनिक गन द्वारा बेकायदेशीर जमावावर अश्रुधुराचा वापर करण्याचं काम दंगा नियंत्रण वाहन, चालक नरेंद्र बुरांगे, मानवंदना पवन शिरभाते, ज्ञानेश्वर वर्गे. एकंदर 12 कर्मचारी या वाहनामध्ये बसू शकतात. दंगा नियंत्रण ठेवण्याचं काम हे पथक करतं. वरुण वाहन बेकायदेशीर जमाव पांगवण्याचं काम, चालक अयुब खान आणि मानवंदना पंकज खानंदे आणि गणेश चव्हाण.
चित्ररथ जिल्हा परिषद आरोग्य विभागाचा हा चित्ररथ, चालक शंकर खोडे आणि मानवंदना देत आहेत डॉक्टर संजय श्रीराव. प्रधानमंत्री मातृवंदन योजना, प्रथम गरोदर मातेस 5,000 रुपयांचं आणि दुसऱ्या अपत्य मुलगी झाल्यास 6,000 रुपयांचं अनुदान. मातृशक्ती राष्ट्रशक्ती. 108 अँब्युलन्स सेवा आरोग्य विभाग, 108 नंबर डायल केल्यास आपल्याला तात्काळ आरोग्य सेवा देण्याचं काम ही अँब्युलन्स करते. चालक बाशिद शेख, मानवंदना डॉक्टर सारंग पवार. शिक्षण विभागाच्या विविध योजना घेऊन येत आहे. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद amravatiचा समग्र शिक्षा हा चित्ररथ, चालक राजेश्वर व्यास आणि मानवंदना डॉक्टर प्रवीण राऊत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान या माध्यमातून जाणीव जागृतीचं काम हा चित्ररथ करतो आहे. कृषी विभाग अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय amravatiचा विविध कृषी विभागाच्या योजना सांगणारा हा चित्ररथ, चालक रोशन आवारे आणि मानवंदना अनिल गोनेशे. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष 2023 आपण साजरं केलं, त्याबद्दलचा हा चित्ररथ.
बांबू काठी नृत्यामध्ये सहभागी विद्यार्थी मैदानावर दाखल होतील.
संविधान सभेच्या निर्मितीत ज्यांचा सहभाग होता त्या amravati शहराचं भूषण डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांचा रौप्य महोत्सवी जयंती वर्ष, त्यानिमित्तानं हा चित्ररथ. श्री शिवाजी शिक्षण संस्थेद्वारा संचालित कस्तुरबा विद्यालय त्यांचा हा चित्ररथ. जागतिक कृषी प्रदर्शनी डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेबांनी पहिल्यांदा हे देशामध्ये घेतली.
बांबू काठी नृत्य सादर करणारे विद्यार्थी मैदानात दाखल होतील.
यानंतरचा चित्ररथ आहे महिला आर्थिक विकास महामंडळ माविम amravatiचा. महिला सक्षमीकरणाचं काम हे महामंडळ करतं. चालक प्रभाकर सोनवणे आणि मानवंदना देत आहेत सुनील सोसे. जिल्ह्यात 7,787 महिला बचत गटांची निर्मिती, 83,534 महिलांना संघटित करण्यात आलं. 70 कोटीपेक्षा जास्त कर्ज उपलब्ध आणि 55,000 महिलांना व्यवसायाची संधी देणारं आपलं अतिशय सुंदर असा चित्ररथ महिला आर्थिक विकास महामंडळाचा. यानंतर ST महामंडळ विभागीय कार्यालय amravati, चालक मारोतराव राठोड, मानवंदना शंकरराव चौधरी.
बांबू काठी नृत्यामध्ये सहभागी.
शासनाच्या विविध योजना ST महामंडळाच्या वतीने दिल्या जातात. विद्यार्थ्यांना पास, ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांना 50% सवलत, 10 लाखांचा अपघात विमा अशा विविध योजना ST महामंडळाच्या वतीने दिल्या जातात. निवडणूक विभागाचा चित्ररथ, जिल्हाधिकारी कार्यालय amravati.
ईव्हीएम यंत्राची माहिती, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची माहिती या चित्ररथाद्वारा. चालक मोहम्मद फरहान, मानवंदना गोपाल मालवे. आरसीपी दंगा नियंत्रण पथक, चालक अविनाश पोकळे, मानवंदना जयेंद्र कांबळे. amravati शहर पोलिसाचे दंगा नियंत्रण पथक. यानंतर जिल्हा परिषद amravati चा महिला व बाल विकास विभागाचा हा चित्ररथ, अतिशय सुंदर अशी सजावट, नेतृत्व डॉक्टर कैलास घोडके आणि चालक आहेत ऋषिकेश पिंचुरकर. मेरी बेटी मेरा गौरव असं घोषवाक्य असणारा हा जिल्हा परिषद amravati चा महिला बाल विकास विभागाचा चित्ररथ.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले।
हॅलो. महानगरपालिकेच्या मराठी माध्यमातून हे शिकणारे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांचा खरोखरच उत्साह वाढवायला पाहिजे. जोरदार टाळ्या वाजवून या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवूया. महानगरपालिका मराठी उच्च प्राथमिक शाळा जेवरनगर हे विद्यार्थी आपल्या समोर सादर करीत आहेत बांबू काठी नृत्य.
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. हो मारे या कोई मारे ना, या अपनी भी थोड़ी अदा थोड़ा अंदाज है. ऐसे हैं चाहे वैसे हैं, अरे ही हैं जैसे हैं, खुद पे हमें नाज है. जाने ना हमको ये जमाना, चाहो तो हमको आजमाना. चालबाज हम, चालसाज हम, इश्कबाज दिल वाले, कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले, छू लेते दिल के तार से इंडिया वाले, हर जीत जीत ले हार से इंडिया वाले.
दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले, दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो। चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
लाईव्ह नाही आहे ना?
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो। चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हिंदुस्तानी. हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो.
कुछ करिए कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए कुछ करिए कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए. ओ कोई तो चल जिद फड़िए, डूबे तरिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए, डूबे तरिए या मरिए. चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे.
कार्यक्रमामध्ये एकूण 12 प्लाटून होते. यामध्ये 203 कर्मचारी, 189 विद्यार्थी सहभागी होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन देशमुख यांनी केलेत. यावेळी लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ सेनानी, वीरमाता, पिता, पत्नी तसेच त्यांचा आप्त परिवार, विविध क्षेत्रांतील मान्यवर, महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक व विद्यार्थी, अधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.